Trimbakeshwar तालुक्यातील बरड्याची वाडी या ठिकाणी काही पालकांनी आपले मुलं विकल्याचा संशय जो आहे तो होता आणि या संदर्भात प्रशासनानं देखील तातडीनं यावरती कारवाई करत एक समिती जी आहे ती गठीत केलेली होती. या समितीचा अहवाल आलेला आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आहेत. सर, या संपूर्ण प्रकरणामध्ये आता अहवाल जो आहे तो समोर आलेला आहे, काय नेमका अहवाल आहे?
बर्डचा पाडा या ठिकाणी घडलेल्या घटनेसंदर्भात जे वृत्त दिले प्रकाशित झालेलं होतं याच्यानुसार या बाबतीमध्ये मुलं विकलेली आहेत अशा स्वरूपाचं त्यामध्ये दाखवलं गेलं होतं आणि त्याची सत्यता पडताळण्यासाठी आम्ही साधारणतः पाच टीम तयार केल्या आणि जे मुलं दत्तक दिली गेली होती त्या तिन्ही ठिकाणाहून ती मुलं रिकवर करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या पालक पालक जे बायोलॉजिकल पालक आहेत त्यांना आणि ज्यांच्याकडे दत्तक दिले होते अशा सर्वांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि या बाबतीमध्ये संपूर्ण अहवाल बनवून सी डब्ल्यू सी याच्यासमोर तो अहवाल पाठवण्यात आला. सी डब्ल्यू सीने या बाबतीमध्ये सविस्तर चौकशी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला एक रिपोर्ट दिलेला आहे. त्याच्या आधारावर त्यांनी असं म्हटलेलं आहे की ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट दोन हजार पंधरा याच्यामध्ये ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्सची पूर्तता केली गेली नाही, दत्तक देताना जी विहित प्रक्रिया आहे ती पाळली गेली नाही. त्यामुळे जर या प्रक्रियेमध्ये काही अनियमितता असेल किंवा काही चुकीचा वापर केला गेला असेल तर या बाबती बाबतीमध्ये पोलिसांनी अधिक चौकशी करावी आणि त्याचा अहवाल आम्हाला द्यावा, त्याचप्रमाणे पुढील कारवाई करावी. तर आम्ही त्याच्या त्या बाबतीमध्ये D Y S P Nashik ग्रामीण यांच्या मार्फतीने अधिकची चौकशी करत आहोत आणि या बाबतीमध्ये जी सत्यता असेल त्याप्रमाणे तसा अहवाल आम्ही सी डब्ल्यू सीला देणार आहोत आणि त्याचप्रमाणे कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करणार आहोत.
मात्र सर, कुठेतरी त्यामध्ये बेकायदेशीररित्या ते दत्तक दिले गेल्याचं देखील एक समोर आलेलं आहे. मग आता यामध्ये पोलीस काय कारवाई करणार?
निश्चितपणे कायद्यामध्येच तशी तरतूद केलेली आहे की जर बेकायदेशीरपणे अशा काही गोष्टी घडत असतील तर कायद्याप्रमाणे आपल्याला कारवाई करण्याचे पूर्णतः अधिकार आहेत, पण ते करण्यापूर्वी चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. जो भाग आहे तो आदिवासी बहुल एरिया आहे, ते इंटेरियरमध्ये जंगलामध्ये तो एरिया असल्यामुळे त्याच्या आजूबाजूचा परिसर आणि त्याच्या आजूबाजूची लोकं यांच्याकडून या बाबतीमध्ये सविस्तर माहिती घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जे डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत त्याची सत्यता पडताळणी करणं हे सुद्धा खूप आवश्यक आहे. तर या सगळ्या गोष्टीची पडताळणी ही येत्या काही कालावधीमध्ये पूर्ण होईल आणि यामध्ये निश्चितपणे पुढील कारवाई केली जाईल.
नक्कीच सर, आपण जर बघितलं तर नाशिक ग्रामीणचा जो बराचसा परिसर आहे त्यामध्ये आदिवासी पाडे आहेत, त्या ठिकाणी अशा अनेक घटना ज्या आहेत त्यात आप नुकतंच हे प्रकरण समोर आलेलं आहे. तर या संदर्भात काही जनजागृती वगैरे काही केली जाणार आहे?
प्रत्येक गावामध्ये जनजागृती करण्यासाठी आणि कुठल्याही विहित ज्या अनधिकृत गोष्टी आहेत त्या थांबवण्यासाठी किंवा ज्या वाईट परंपरा आहेत त्या थांबवण्यासाठी या बाबतीमध्ये पोलीस पाटील, गावातली महत्त्वाची लोकं आणि पोलीस यांचा समन्वय ठेवून आम्ही प्रत्येक गावामध्ये व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेले आहेत. चांगल्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि वाईट गोष्टीचं निर्धारण करण्यासंदर्भात सातत्याने प्रयत्न चालू असतात. शाळा कॉलेजेसमध्ये कार्यक्रम घेतले जातात आणि सातत्याने या बाबतीमध्ये जनजागृती होत असते. परंतु असे प्रकार ज्यावेळेस पुढे येतात त्यावेळेस तात्काळ रिस्पॉन्ड करणं अत्यंत आवश्यक असतं. त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या मुलांना दुसरीकडे कुठं हलवलं जाऊ नये किंवा त्याच्यामध्ये कुठलाही घातपात होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना तात्काळ रिकव्हर करण्यासाठी प्रयत्न केला गेला आणि तो निश्चितपणे आम्ही गे सहा ते सात तासामध्ये त्यांना रिकव्हर करण्यामध्ये यश मिळवलं.
अशा गोष्टी घडू नयेत या दृष्टिकोनातून या प्रकरणाची सविस्तर चौकशी करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि याच्यामध्ये आईवडिलांची चूक नसेल तर त्या बाबतीमध्ये सत्यता देणं, चूक असेल तर त्या बाबतीमध्ये कारवाई करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये निश्चितपणे समजेल की याच्यामध्ये खरोखरच चूक झालेली आहे, गुन्हा झालेला आहे किंवा नाही झालेला.
पोलीस तपास. नक्कीच आपल्यासोबत नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील होते आणि या संपूर्ण प्रकरणात आता पोलीस तपास देखील सुरू आहे. नेमकं काय समोर येतं त्यानुसार कारवाईचा भाग म्हणून, कायदेशीर बाब म्हणून कारवाई जी आहे ती पोलिसांकडून आता केली जाणार आहे. कॅमेरा पर्सन कुशल पाटीलसह Pawan Yewale, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.